जो लोकसहभागातून लोकांना सगळ्या गावातल्या घेऊन एक आपण जलसंधारणाचं काय काम करू शकतो ही एक कॉम्पिटिशन त्यांनी घेतात, दरवर्षी घेत होते आणि त्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं आणि काम कसं केलं याच्याविषयी थोडेसे आम्हाला काय चॅलेंजेस फेस केले आम्ही आणि ते ते कसे सॉल्व्ह केले प्रॉब्लेम याविषयी मी थोडेसे माझे मत मांडणार आहे. तर बेसिकली जेव्हा आम्ही गावामध्ये काम करत होतो बुलढाण्याला, तर साधारणतः आम्ही त्या कामामध्ये काय काय केलं, तर साधारण एरिया जो होता तो आम्ही दोन हजार दोन हजार हेक्टर हा या एरियामध्ये आम्ही काम केलं. गावाचा जो एरिया होता माथा टू पायथा, म्हणजे माथ्यावरून पायथ्यापर्यंत आपण जलसंधारणामध्ये काय काय करू शकतो या बऱ्याच ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये केल्या होत्या. त्यामध्ये आम्ही साधारणतः शेततळी जी केली, साधारण दहा मीटर बाय पंधरा मीटरची शेततळी असतात, इनलेट आउटलेटची शेततळी, ज्याच्यामध्ये आपण मल्चिंग पेपर वगैरे टाकत नाही, अशी साधारण पन्नास शेततळी केली आम्ही. एल बी एस एक प्रकार असतो, लो बोल्डर स्ट्रक्चर एक असते की ज्याच्यामध्ये जो ओढा वरून खाली येत असतो तर त्याला दगडाने तुम्ही थांबवून वरनं जे पाणी आणि माती वाहून जाते किंवा पाण्यात पाण्यातनं जी माती वाहून जाते आणि सॉईल इरोजन जे होते ते थांबवण्याकरता आपण एल बी एसचा वापर करतो. ते साधारण आम्ही पन्नास ते शंभर एल बी एस केले होते. सी सी टी एक प्रकार आहे. सी सी टी आता युजली काय, C C T continuous counter trench एक सी सी टीला नाव दिलेलं आहे. तर सी सी टीमध्ये काय होते की जेव्हा पाणी वाहत असते तर त्या पाण्याचा वेग कमी करण्याकरता आणि पाणी जिरवा जिरवायला पाहिजे, ज्याच्यामुळे वॉटर टेबल जो आता खाली गेलेला आहे सगळीकडे आपण बघतो. शहरामध्ये जरी बघितलं आपण तर चारशे चारशे फूट पाचशे पाचशे फूट पाणी लागत नाही बोरला. विहिरांना पण पाण्याचा गेले पाणी आमच्या भागामध्ये म्हणतो, म्हणजे जिथं मी काम केलेलं आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तसं बघितलं तर बऱ्यापैकी दुष्काळी भाग आहे तो. तर तिथं जे विहिरीची लेवल होती साधारण ती तीस फूट चाळीस फूट वगैरे पाण्याची लेवल राहायची. तर हे सी सी टी काय करते बेसिकली की पाणी तुमचं तिथंच थांबवतं, पाणी लगेच वाहून जात नाही, कारण की ते अल्टरनेट करतो. म्हणजे सुरुवातीला सी सी टी करायच्या दोन समजा दहा दहा मीटरच्या आणि मध्ये परत गॅप सोडायचा आणि परत दुसरी सी टी ते खाली येईल. त्याच्यावर तुम्ही जास्त डिटेल सांगू शकत नाही, त्याचा बराच मोठा सेशन होईल तो. नंतर नदी खोलीकरण आम्ही केलं, त्याच्यामध्ये जे पायथ्याशी काम होते नदी खोली, साधारण तीन किलोमीटरचं आम्ही नदी खोलीकरण केलं होतं त्यामध्ये. नंतर कंटूर कंटूर बांध एक म्हणतो आपण. कंटूर बांध म्हणजे काय, जेव्हा शेती असते काही काही वेळेस शेतीची लेवल एक नसते, तर मग तिथं काहीतरी एक पन्नास मीटर किंवा दहा मीटर नंतर वीस मीटर नंतर तुम्हाला एक कंटूर एक बांध बांध करायला पाहिजे, ज्याच्यामुळं की पावसाचं पाणी किंवा तुम्ही शेताला जेव्हा पाणी देता तर त्याच्या थ्रू ती माती वाहून जाऊ नये, माती तिथं शेतामध्येच राहावी, त्याच्याकरता कंटूर बांध करतो. शौच खड्डे साधारण करत होतो आम्ही, कारण की पाणी वाहून जाते, पाणी त्या कमीत कमी गावामध्ये पण पाणी मुरायला पाहिजे, नाही तर नालीतनं काय होतं आता आपण नाला करतो, नाल्यामधनं पाणी वाहून जाते. तर युजली शौच खड्डा प्रत्येक घराच्या बाहेर करायला पाहिजे, तेव्हा सरकारची योजना होती. तर शौच खड्डे आम्ही साधारणतः शंभर घरांमध्ये केले होते. परसबाग एक साधारण दोन तीन केल्या होत्या. एक मियावाकी एक जंगल कॉन्सेप्ट आहे, बऱ्यापैकी लोकांनी ऐकलं पण असेल किंवा नसेल पण, मियावाकी जंगल हा मी तिथं गावामध्ये केलेला एक प्रयोग होता. तिथं मी साधारणतः तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये साधारणतः आपण विचार करा तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये किती जा किती आपण झाडं लावू शकतो, तर मी नऊशे नव्वद झाडं लावली तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये आणि नऊशे नव्वद झाडं जगली. विदिन पंधरा महिने ती झाडं साधारण ते अठरा ते वीस फूट झाली होती. तो एक त्याच्यावरती म्हणजे एक सेशन होऊ शकतो की बाबा मियावाकी म्हणजे काय. ॲक्च्युली तो जॅपनीज सायंटिस्ट होता, त्यांनी तो जंगल पद्धती एक नवीन आणली. तर त्या जंगल पद्धतीने कमी एकदम दोन दोन फुटावरती आपण झाडं लावतो आणि जंगल कसं फॉर्म होते त्या जंगलच्या हिशोबाने ते झाडं लगेच फास्ट ग्रो होतात, कारण की त्यांना सनलाईट पाहिजे असते, त्या कॉम्पिटेटिव्ह याच्यामध्ये ते झाडं फास्ट ग्रो होतात. तर ते आम्ही तिथं केलं होतं. त्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन ते बरेच फायदे आहेत मियावाकी जंगलमुळे. नंतर साधारण वृक्षारोपण आम्ही सात हजार झाडं, युजली दहा हजार झाडांची आम्ही नर्सरी ती डेव्हलप केली आणि सात हजार झाडं आम्ही तिथं लावली आणि जगवली. साधारण विहीर विहीर भरणा म्हणतो आपण, म्हणजे परत त्याला रिजनरेशन करणं आहे, तर साधारण पाच ते केले होते. आणि माती नाला बांध साधारणतः पाच ठिकाणी आम्ही केला होता. डीप सीसीटी मशीननी बऱ्याच केल्या होत्या. साधारणतः आम्ही सगळं कॅल्क्युलेट केलं तर दीड सी आर पाणी आम्ही साधारणतः तिथं स्टोरेज करून तरी जमिनीमध्ये मुरत होतो थ्रू शेततळी. आणि नदी जी आम्ही खोलीकरण होती की त्याच्यामध्ये साधारणतः पाच करोड लिटर पाणी हे आम्ही तिथं त्याच वेळेस जेव्हा जेव्हा पाऊस पडतो तेवढं पाणी मुरत होतं. आणि नंतर आम्ही दोन वर्षानंतर जेव्हा वॉटर लेवल चेक केली तर ती वॉटर लेवल साधारणतः जी तीस फुटाची होती ती साधारणतः दहा फूट आम्ही वरती आणण्यामध्ये इमिडिएट नेक्स्ट इयरमध्ये सक्सेसफुल झालो होतो. सेकंड आम्हाला तिथं फायदा काय झाला शेतकऱ्यांना त्यांना की आधी पीक पद्धती होती ती फक्त एकच पीक घ्यायची, म्हणजे कापूस आणि सोयाबीन हे मिक्समध्ये पीक घ्यायची. नंतर सॉईल पाणी वाढल्यामुळं साधारणतः तिथं हंड्रेड पर्सेंट आम्ही त्या लोकांना, कारण की हे जे कॉम्पिटिशन होती त्याच्यामध्ये असं होतं की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ठिबकनी काम करायचं आहे. तर आम्ही ते सक्सेसफुल झालो त्याच्यामध्ये, बऱ्याच वेळेस सबसिडीज त्याच्या वापरल्या आणि हंड्रेड पर्सेंट लोकांनी ठिबक तिथं यूज केलं आणि साधारणतः त्यांनी तीन पिकं घ्यायला चालू केली नंतरचे दोन ते तीन वर्ष. आणि इन्कम आम्ही नंतर कॅल्क्युलेट केलं तर शेतकऱ्यांचा इन्कम साधारणतः सी आर्समध्ये नेक्स्ट इयर त्यांना ग्रोथ भेटलेली होती. आता हे हे करताना युजली आम्ही काय काय केलं तर सुरुवातीला आम्ही स्टडी टूर केला. म्हणजे ही चालू झाली होती कॉम्पिटिशन आधी सगळ्यात जास्त तसं बघितलं तर मान खटाव वगैरे हा जो एरिया होता या एरियामध्ये ते चालू केलं होतं. तर आम्ही मान खटावला जाऊन तिथं त्या लोकांनी कशा पद्धतीनं काम केलं याचा आधी अभ्यास केला. त्यानंतर आम्ही टीम फॉर्मेशन केलं, तिथं एक टीम कोर टीम बनवली. मग त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे सरपंच वगैरे सगळे हे जण होतेच, पण त्या व्यतिरिक्त म्हणजे गावातली इच्छुक यंग क्राऊड होतं, त्या यंग क्राऊडला सोबत घेतलं, त्यांची एक टीम बनवली. त्यानंतर त्यांना आम्ही ट्रेनिंगला पाठवलं. तेव्हा पाणी फाउंडेशन युजली ट्रेनिंग घ्यायचं, मग त्यांना तिथं ट्रेनिंगला पाठवून काय काय करावं लागेल, सीसीटी म्हणजे काय किंवा सीसीटी काय होतं मी मला सुद्धा त्याच दिवशी कळालं की सीसीटी म्हणजे काय, तर मग ते कसे करायचे त्याची, because त्याची व्यवस्थित पद्धत आहे की त्या पद्धतप्रमाणेच आपल्याला ते जायला लागते. कंटूर वगैरे, वॉटर लेवल, वॉटर लेवलच्या पाईप्स वगैरे जे असते त्या हिशोबाने त्या सीसीटी एकाच लेवलला व्हायला पाहिजे, नाहीतर पाणी दुसरीकडे निघून जाईल. तर ते त्या लोकांना ट्रेनिंग दिलं.
त्यानंतर मग मेन येतं की लोक, कारण की ही जी त्यांनी केलेलं होतं यात आमिर खाननी जे फाउंडेशन ॲक्च्युअली तयार केले त्याच्यामध्ये लोकसहभाग हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे की श्रमदानातून तुम्ही करायला पाहिजे. तर ह्या सीसीटी जे आम्ही सात एक हेक्टरमध्ये केल्या त्या सगळ्या श्रमदानातनं केल्या. त्या श्रमदानांना लोकांना आणणं ही खूप मोठी टास्किंग असायचं, त्यांना आणायचं कसं तिथपर्यंत. मग त्याकरता आता आम्ही सुरुवातीला काय केलं की ग्रामसभा घेतली. ग्रामसभेमध्ये सगळ्यांना समजून सांगितलं की आपल्याला काय काय करायचं आहे, पन्नास दिवसामध्ये हा प्रोजेक्ट कसा आपण पुढे घेऊन जाणार आहे, आणि त्यांना ते महत्त्व सांगितलं, त्यांना ते मागच्या सगळ्या स्टोरी सांगितलं जे आम्ही बघून आलो समजा की बाबा त्या लोकांना काय काय फायदे झाले. त्यानंतर निधी गोळा करणे, कारण की शेवटी या सगळ्या गोष्टी करताना परत निधी पण लागत असतो. तर तेव्हा आम्ही निधी गोळा करताना मग डोनेशन घ्यायला चालू केले. मग डोनेशन्स कुणाकडनं घेतले तर जी चांगली बागायतदार शेतकरी होते वगैरे त्या लोकांनी डोनेशन द्यायला चालू केलं. मग शेवटचं म्हणजे आम्हाला असं आहे की आम्हाला अकरा रुपये सुद्धा डोनेशन भेटलं होतं आणि दीड लाख रुपये पण डोनेशन भेटलेले होते. म्हणजे ती रेंज होती, म्हणजे तेवढा तो लोकांचा सहभाग तिथं वाढला. मग त्यांना सकाळी कसं आहे, आणि हा पर्टिक्युलर जे काम आम्हाला करायचं होतं ते काम करायचं होतं एप्रिल आणि मे मध्ये, भयंकर गरमी, म्हणजे दुपारी तुम्ही बा दहा वाजेपासूनच तुम्ही बाहेर पडू शकत नाही. मग काम जे करायचं सकाळीच, मग सकाळी साडेसहा वाजता लोकांना बाहेर काढायचं. मग काय करायचं, साडेपाचलाच आम्ही लाऊडस्पीकरमधनं ते चालू करायचो की आपल्याला जायचं श्रमदानाला जायचं, त्यांची गाणी चालू करायची. आणि साडेसहा वाजता ट्रॅक्टर फिरवायचा गावामध्ये, आणि जे पण ज्या लोकांना लेडीजना वगैरे जायला त्रास व्हायचा कारण की ते थोडंसं लांब राहायचं, त्या ट्रॅक्टर्समध्ये त्यांना बसवायचं आणि त्यांना तिथं घेऊन जायचं. मग लेडीजमध्ये कसं लेडीजची इन्व्हॉल्वमेंट वाढली म्हटल्यावर नॅचरली सुरुवातीला माणसं कोणी आलेच नाही, पहिल्या दिवसात तर कोणी यायलाच तयार नव्हतं. मग आम्ही त्याच्यामध्ये एक योजना केली की लकी ड्रॉ चालू केला. मग लेडीज काही येत होत्या त्यावेळेस, मग जेव्हा लेडीज यायच्या त्यांचा लकी ड्रॉ करायचा त्यांना साडी गिफ्ट करायची. मग यामुळे लेडीज वाढल्या. असं करत करत जवळपास रोज दोनशे ते अडीचशे गावातली सगळी मंडळी रोज तिथं काम करायला येऊ लागली. आणि साडेसात ते सात मध्ये आम्ही तो जे टार्गेट होतं ते पन्नास दिवसाचं, पन्नास दिवस कंटिन्युअस येत होते. त्यानंतर एक मेला आम्ही महाश्रमदान घेतलं, त्यावेळेस तर जवळपास पाचशे सातशे लोक जमा झाली आणि जवळपास पाच तास त्यांनी काम करून बऱ्यापैकी आमचे जे टार्गेट्स होते ते आम्ही पूर्ण केले. आता हे सगळे करत असताना जे प्रॉब्लेम्स होते, मला बेसिकली प्रॉब्लेम्स काय काय फेस झाले तर ते लोकांना त्यांना प्रेरित कसं करायचं, तर मग ते आम्ही त्याच्यानंतर सगळ्यांमध्ये फायदे सांगितले आणि त्या लोकांना पण लक्षात आलं की बाबा ही मुलं करतायत काहीतरी म्हणून आपण यांना सपोर्ट करायला पाहिजे. ते सेकंड बेसिक प्रॉब्लेम होता की समजा आता शेततळे मी पन्नास केले तर पन्नास शेततळी करणे आणि त्याच्यामध्ये मल्चिंग पेपर न वापरणे, फक्त त्याला आपण म्हणतो की इनलेट आउटलेट शेततळे म्हणतो युज्वली. तर इनलेट आउटलेट शेततळे करायचे म्हटले एक दहा मीटर बाय पाच पंधरा मीटर शेततळे करायचं तर पाच गुंठे जागा लागते. मग त्याला कन्व्हिन्स करणे की बाबा तुझी पाच गुंठे जागा जाणारच नाही शेवटी, कारण की त्याच्यावरती पिकू शकत नाही, पण त्याच्यापासून जो विहिरीला फायदा होणार आहे ते त्याला समजून सांगून आणि शेवटी हा खर्च म्हणजे साधारण एक शेततळ करताना साधारणतः पन्नास हजार रुपये खर्च लागायचा आणि त्यावेळेस मागील त्याला शेततळी ही सरकारची योजना चालू होती. तर त्या केसमध्ये पैसे कोणी घालायचे सुरुवातीला, कारण की ती योजना कशी होती की तुम्ही आधी शेततळ करायचं नंतर तुम्हाला पैसे भेटणार. मग त्या केसमध्ये आम्ही पुढाकार घेऊन जे आम्ही डोनेशन तयार केले होते त्या त्यातनं आम्ही ते पैसे त्याच्यामध्ये सुरुवातीला घातले आणि अशा प्रकारे ती शेततळी केली. आणि त्यामध्ये फक्त थोडासा थोडेसे आम्हाला चॅलेंजेस फील झाले की त्यांना ते कन्व्हिन्स करावं लागलं आणि ती शेततळी अजून सुद्धा आहे आणि त्याचा बराच फायदा होतो. सेकंड, आम्हाला दुसरं त्याच्यामध्ये बेनिफिट झाला जैन फाउंडेशनचा. जैन फाउंडेशन हे खूप ॲग्रेसिव्ह म्हणा किंवा खूप चांगली एक संस्था आहे की ती संस्था बऱ्यापैकी अशा दुष्काळी भागामध्ये बरंच असं काम करते. तर त्यांच्याकडे पोकलँड्स वगैरे सगळे असायचे. मग आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून बाबा पोकलँड आम्हाला द्या. मग ते टोटल एंटायर जे नदीचं खोलीकरण जे होतं ते नदीचं खोलीकरण आम्ही जैन फाउंडेशनचे पोकलँड फक्त त्यांचं काय असतं पोकलँड त्यांनी देणार, मात्र डिझेल तुम्ही लोक लोकवर्गणीतनं घ्यायचं. मग ते लोकवर्गणी जी जमा झाली होती आम्हाला त्यातनं आम्ही डिझेल फिल करायचो आणि ते सगळं तीन किलोमीटरचं काम आम्ही केलं. मग त्या केसमध्ये त्याच वेळेस जैन फाउंडेशनचं काहीतरी तिथं एक लोकल काहीतरी हे होते नेते, त्यांचं एक मोठ्या नदीचं काम चालू होतं. तर ते काम थांबून आम्हाला काम घेण्याकरता मग नंतर आम्ही परत कलेक्टरना जाऊन भेटलो. कलेक्टरना रिक्वेस्ट केली की आमचं एवढं टाईममध्येच आम्हाला करायचं आहे आणि मग त्यांनी काहीतरी थोडासा हस्तक्षेप करून आम्हाला त्यामध्ये त्यावेळेस मदत केली आणि ते आम्हाला त्यावेळेस पोकलँड मिळालं आणि ते काम आम्ही पुढे नेत गेलो. हे सगळं करत असताना ती जी टीम होती ते टेक्निकल टीम होती, कारण की आम्हाला सगळं काम जे केलेलं आम्हाला त्याच्यामध्ये इनपुट द्यावे लागत होते. तर अशा प्रकारे आम्ही काम करत गेलो आणि ही काम झाल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की शेतकऱ्यांना बराच फायदा झाला, अजून सुद्धा होतोय. जवळपास आम्ही काम केलं दोन हजार एकोणीसला आणि आधी जी परिस्थिती होती की तिथे नदी म्हणजे जर तुम्ही विदर्भातलं बघितलं तर नदी म्हणजे नदी नसतेच तिथं, ते ॲक्च्युअली नदी म्हणजे ओढाच असतो जो आपल्याकडचा म्हणतो, आपल्या ओढ्याला तरी कंटिन्युअस पाणी राहते, तिथं तेवढं पण पाणी नसते. ती परिस्थिती आधी होती. पण आम्ही पाणी फाउंडेशनचं काम केल्यानंतर साधारणतः आज अशी परिस्थिती कमीत कमी दहा महिने बारा महिने तरी कमीत कमी तिथं पाणी कंटिन्युअसली वाहत असते आणि त्याच्यामुळे वॉटर टेबल हा वाढलेला आहे आणि शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. तर हे आम्ही युजली तिथं सगळं काम केलं होतं आणि हे केल्यानंतर आम्हाला राज्यस्तराचं तिथं बक्षीस मिळालं. साधारणतः आम्ही आम्हाला त्यावेळेस दहा लाख आणि पाच लाख असं टोटल पंधरा लाखाचं बक्षीस मिळालं होतं. आणि त्या बक्षिसात मग नंतर आम्ही परत तिथं एक अभ्यासिका तयार केली. सगळ्यांना तेव्हा आम्हाला ग्रामपंचायत आणि सरपंच आणि त्यांचे जे सभासद होते त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्यांना कन्व्हिन्स करून की बाबा ह्या पैशाचा आपण हे चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. आणि नंतर आम्ही तिथं ते अभ्यासिका आज पण मुलं वापरतात, अभ्यास करतात, त्याच्यामुळे त्यांना काहीतरी कॉम्पिटेटिव्ह एक्झामला वगैरे यूज होतो, कारण की गावातली घरे छोटी असली तर त्यांना अभ्यास करता येत नाही. तर हे असं आम्ही लोकसहभागातून तिथं विकास करायचा प्रयत्न केला आणि मला मी इथून तिथं जायचो आणि ते झालेलं आहे.
मी प्रभाकरजी आणि त्यांच्या टीमचा त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी मला बोलवलं आणि मला हा वेळ दिला आणि तुमच्या सगळ्यांचे पण आभार की तुम्ही ऐकलेत, तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलात. Thank you, धन्यवाद.